मित्रांनो, आजच्या या टॉपिकमध्ये आपण कापसाच्या कोरडवाहू टॉप दहा उत्पादन देणाऱ्या व्हरायटींविषयी संपूर्ण डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. मित्रांनो, कोरडवाहू शेती म्हटली की शंभर टक्के पावसाच्या पाण्यावर अवलंबून असणारी शेती म्हणजे कोरडवाहू शेती, की जिला खालून पाणी देण्याची कुठल्याही प्रकारची व्यवस्था नसणे. मित्रांनो, ही शेती शंभर टक्के पावसाच्या पाण्यावर उपलब्ध असल्यामुळे जर मध्यंतरी पावसाच्या पाण्याचे प्रमाण जर कमी झाले तर तीस ते पस्तीस दिवसापर्यंत जमिनीत तग धरून ठेवणाऱ्या कपाशीच्या व्हरायटींची निवड करावी लागत असते, की जेणेकरून लेट आलेल्या पावसामुळे नाहीपेक्षा बऱ्यापैकी उत्पादन मिळावं. अशाच कपाशीच्या व्हरायटींबद्दल आपण आजच्या सत्रामध्ये चर्चा करणार आहोत. मित्रांनो, कोरडवाहू म्हटल्यानंतर जास्तीत जास्त आठ ते दहा क्विंटलपर्यंत उत्पादन आपण घेऊ शकतो. मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, हा व्हिडिओ अत्यंत इन्फॉर्मेटिव्ह असल्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, सर्वप्रथम आपण बोंडांची संख्या जास्त व बोंडांचा आकार लहान या व्हरायटींविषयी सर्वप्रथम आपण संपूर्ण डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. त्यानंतर मित्रांनो, मोठे बोंड असलेल्या व्हरायटीविषयी आपण चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, त्यामध्ये नंबर एकची जी व्हरायटी आहे ती व्हरायटी म्हणजे राशी सातशे एकोणऐंशी. मित्रांनो, राशी सातशे एकोणऐंशी ही व्हरायटी एकशे वीस ते एकशे तीस दिवसामध्ये येणारी ही व्हरायटी आहे. मित्रांनो, या व्हरायटीचं विशेष म्हणजे बोंडांची संख्या जास्त व त्यांचा आकार लहान असतो. अशी ही कोरडवाहू असणारी ही जी व्हरायटी आहे ही व्हरायटी तीस ते पस्तीस दिवसापर्यंत जर पाऊस आला नाही तर ही जमिनीत तग धरून ठेवणारी नावाजलेली एक कोरडवाहू कापसाची व्हरायटी आहे. मित्रांनो, राशी सातशे एकोणऐंशीची लागवड करत असताना चार बाय दोन फूट अथवा पाच बाय दोन फुटावर तुम्ही हिची लागवड करू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो, नंबर दोनची जी नामांकित कोरडवाहू जी व्हरायटी आहे ती म्हणजे अजित एकशे पंचावन्न. मित्रांनो, ही सुद्धा एक कोरडवाहू चांगल्या प्रकारची उत्पादन देणारी व्हरायटी आहे. ही सुद्धा पाण्याची चांगल्या प्रकारे जी ताण आहे ती ताण सहन करणारी व्हरायटी आहे. त्याचबरोबर मित्रांनो, हिचे सुद्धा बोंडांची संख्या जास्त आणि आकार कमी असलेली ही एक प्रजाती आहे. मित्रांनो, हिची सुद्धा लागवड करत असताना तुम्ही चार बाय दोन फुटावर तुम्ही अजित एकशे पंचावन्नची लागवड करू शकतात. मित्रांनो, हिचं देखील चांगल्या प्रकारे कोरडवाहू जमिनीमध्ये उत्पादन भेटतं. त्याचबरोबर मित्रांनो, नंबर तीनची जी व्हरायटी आहे ती म्हणजे जादू. जादू ही व्हरायटी देखील बोंडांची संख्या जास्त आणि आकार कमी असणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. त्याचबरोबर कोरडवाहू क्षेत्रासाठी चांगले उत्पादन देणारी व्हरायटी आहे. हिचीसुद्धा लागवड करत असताना मित्रांनो चार बाय दोन किंवा पाच बाय दोन फुटावर तुम्ही हिची लागवड करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, नंबर चारची जी व्हरायटी आहे ती व्हरायटी म्हणजे तुलसीची कबड्डी. मित्रांनो, कबड्डी ही देखील चांगल्या प्रकारची नावाजलेली कोरडवाहू जमिनीसाठी उपयुक्त असणारी ही एक व्हरायटी आहे. मित्रांनो, कबड्डी या व्हरायटीची लागवड तुम्ही मे ते जून महिन्यापर्यंत तुम्ही करू शकता. कबड्डी या व्हरायटीची लागवड करत असताना चार बाय दोन फूट किंवा पाच बाय दोन फुटावर तुम्ही कबड्डी या व्हरायटीची लागवड करून चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकतात.
त्याचबरोबर मित्रांनो नंबर पाचची जी व्हरायटी आहे ती व्हरायटी म्हणजे यू एस ॲग्रीसीडची यू एस सत्तर सदुसष्ट. ही देखील मित्रांनो कोरडवाहू जमिनीसाठी नामांकित उत्पादनासाठी चांगली असलेली नामांकित व्हरायटी आहे. हिची देखील तुम्ही लागवड करू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो नंबर सहाची सगळ्यात जास्त प्रमाणामध्ये नावाजलेली तुमचा आणि आमचा विश्वास असलेली एक व्हरायटी म्हणजे A T M. A T M ही देखील व्हरायटी मित्रांनो कोरडवाहू जमिनीसाठी चांगल्या प्रतीची आहे. ए टी एम व्हरायटीचं विशेष म्हणजे ती एकशे पन्नास ते एकशे साठ दिवसामध्ये येणारी आणि मोठे बोंड असलेली ही एक नामांकित व्हरायटी आहे. हिचं बोंड मोठं असल्यामुळे चांगल्या प्रकारे उत्पादन तुम्ही देखील हिचं घेऊ शकता. त्याचबरोबर मित्रांनो नंबर सातची जी व्हरायटी आहे ती म्हणजे अंकुर तीस अठ्ठावीस. मित्रांनो ही देखील एक कोरडवाहू चांगल्या प्रतीची व्हरायटी आहे. हिची लागवड तुम्ही चार बाय दोन किंवा पाच बाय दोन फुटावर तुम्ही हिची देखील लागवड करू शकतात. अंकुर व्हरायटीचं देखील कोरडवाहू क्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला बघायला मिळालेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो नंबर आठची जी व्हरायटी आहे ती म्हणजे बसंत के एस सी एच दोनशे बारा. ही देखील व्हरायटी मित्रांनो चांगल्या प्रतीची आहे. हिची देखील एकशे पंचेचाळीस ते दीडशे दिवसांमध्ये तयार होणारी ही एक व्हरायटी आहे. मित्रांनो या व्हरायटीचं देखील चांगल्या प्रकारे उत्पादन तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर मित्रांनो नवव्या क्रमांकाची जी व्हरायटी आहे ती म्हणजे गंगा कावेरीची सिक्सर. मित्रांनो सिक्सर ही व्हरायटी जरी नवीन असली तरी हिचं देखील कोरडवाहू क्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारे आपल्याला उत्पादन बघायला मिळतं. मित्रांनो गंगा कावेरी सिक्सर या व्हरायटीची लागवड करत असताना चार बाय दोन फुटावर किंवा त्याचबरोबर पाच बाय दोन फुटावर हिची लागवड आपण करू शकतात. मित्रांनो त्याचबरोबर सगळ्यात शेवटची आणि दहाव्या क्रमांकाची व्हरायटी म्हणजे जंगी. मैको सीडची जंगी ही व्हरायटी देखील सगळ्यात नामांकित व्हरायटी आहे. ही कोरडवाहूंसाठी अत्यंत चांगली व्हरायटी आहे. हिचं देखील चांगल्या प्रकारे आपल्याला उत्पादन भेटू शकतं. मित्रांनो कोरडवाहू व्हरायटींचा जर आपण विचार केला, जर पाणी जर योग्य वेळेस जर मिळाला असेल, कमी जरी असेल तरी देखील आठ ते दहा क्विंटलपर्यंत उत्पादन मिळते. मात्र जर पाऊसमध्ये आला नाही तर कोरडवाहू जमिनीमध्ये चांगल्या प्रतीचं किंवा जास्त प्रमाणामध्ये आपण उत्पादन घेऊ शकत नाही. मित्रांनो या होत्या टॉप दहा कोरडवाहू कापसाच्या व्हरायट्या. मित्रांनो या व्हरायटींपैकी कुठल्याही एका व्हरायटीची निवड तुम्ही आपल्या शेतजमिनीची उत्पादन क्षमता बघून तुम्ही या व्हरायटींची निवड करू शकता. मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.